नमस्कार प्रेक्षको, पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि या शहरामध्ये शिवसेनेला मोठ्या प्रमाणावर बंडखोरीचा सामना करावा लागतोय. किमान चौदा बंडखोर हे शिवसेनेचे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्याच्यामध्ये विद्यमान नगराध्यक्ष उत्तम पिंपळे असतील, उपनगराध्यक्ष असतील, विद्यमान नगरसेवक असतील, यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन एक वेगळं पॅनल सुरू केलंय. माजी नगराध्यक्ष अंजली पाटील ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि जे निरीक्षक शिवसेनेचे आले होते त्या निरीक्षकांसमोर जो झालेला राडा होता, शिवसैनिकांनी घातलेला गोंधळ होता, हा मोठ्या प्रमाणावर होता आणि त्याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणावर झाली. शिवसेनेची जी बंडखोरी झाली, जे शिवसैनिक बंडखोरांनी जे अर्ज भरले ते काही मागे घ्यायला ते तयार नव्हते. त्यासाठी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः पालघरमध्ये ठाण मांडून होते. मात्र त्यांनाही फारसं यश आलं नाही, ही बंडखोरी थोपवता आली नाही. आणि म्हणूनच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शिवसेना निवडणुकीला सामोरे जाताना काय असतील, त्यांच्या योजना काय असतील, त्यांचा जाहीरनामा काय असेल, येणारी आगामी लोकसभेमध्ये त्यांची नेमकी निवडणुकीमध्ये भूमिका काय असेल, या सगळ्यांची चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या न्यूज रूममध्ये बोलवलंय महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चिलं जाणारं राजकारणातील नाव, शिवसेनेतील नंबर वनचे नेते आणि महाराष्ट्र शासनातील सार्वजनिक बांधकाम आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाचे कॅबिनेट दर्जाचे मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब. शिंदे साहेब, आमच्या Mashal न्यूज नेटवर्कमध्ये आपलं आम्ही स्वागत करतोय. आणि त्याचबरोबर आमचा पहिला थेट प्रश्न आहे की पालघर नगरपालिकेची निवडणूक आहे, त्याचबरोबर समोर जी निवडणूक आहे ती लोकसभेची आहे.
नमस्कार.
या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा धाक हा कमी होताना वाटतोय का? शिवसेनेमधली शिस्त काही बिघडली आहे का? त्याचं कारण असं की आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर बंडखोरी झालेली आहे.
प्रथम मी Mashal पेपर आणि Mashal चॅनलच्या दर्शकांचं मनापासून स्वागत करतो. आणि गेले पंचवीस वर्ष Sharad Patil तुम्ही हा पेपर चालवतोय आणि हे न्यूज देखील आता सुरू झालेली आहे. खऱ्या अर्थाने आपलं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंबहुना सगळीकडेच या Mashal पेपर आणि Mashal न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अगदी खऱ्याखुऱ्या आणि अन्यायाला वाचा फोडणाऱ्या बातम्या आपण देता, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर आपला जो प्रश्न आहे की या ठिकाणी बंडखोरीच्या बाबतीमध्ये पालघर नगर परिषदेमध्ये शिवसेना भाजपा युती झालेली आहे आणि त्यामुळे युतीला देखील भारतीय जनता पक्षाला जागा सोडणं किंबहुना राष्ट्रवादीमधून अनेक नगरसेवक जे सिटिंग नगरसेवक आहेत तेही शिवसेनेमध्ये दाखल झाले. त्यामुळे आणि युती झाल्यामुळे युती धर्म पाळत असताना नऊ जागा भारतीय जनता पक्षाला देखील या ठिकाणी सोडलेल्या आहेत. त्यामुळे अनेक लोकांना त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याची इच्छा असून देखील, आमची इच्छा असून देखील सगळ्याच गोष्टी शक्य होत नाहीत आणि म्हणून सर्वांनाच आपल्याला उमेदवारी देता येत नाही आणि म्हणून अनेक लोकांनी नाराज होऊन अपक्ष उमेदवारी भरली होती, परंतु त्यातल्या अनेक लोकांनी माघार देखील घेतलेली आहे. आणि खरं म्हणजे या ठिकाणी शिवसैनिक हा काही प्रमाणामध्ये नाराज होतो, रागावतो, परंतु शेवटी शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रमुख आणि शिवसेनेचा आदेश आणि शिस्त या ठिकाणी पाळण्याचं काम कार्यकर्ते करत असतात. आणि त्यामुळे त्याचबरोबर हा नगर परिषद जो आहे, पालघर नगर परिषद आणि पालघर शहर हा जो काही मतदार आहे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना भाजपा युतीला मानणारा या ठिकाणचा मतदार आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपा युतीचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे मोठ्या प्रमाणावर अतिशय मोठ्या बहुसंख्येने मताधिक्याने निवडून या पालघरचा मतदार नक्की देईल.
सर, एक पुढचा माझा प्रश्न आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येईल आपण असं सांगताय, मात्र तो उमेदवार राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये आलेला आहे. शिवसेनेकडे कॅपेबल कॅन्डिडेट नव्हता का?
नाही बघा, या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक कार्यकर्ते, अनेक नगरसेवक इतर पक्षामध्ये जात असतात आणि या ठिकाणी जी काही प्रक्रिया आहे ही निरंतर सुरू असते. आणि पालघरचं आपण बघितलं तर या निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी पक्षातले जवळपास सगळेच बहुतेक नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि श्वेत डॉक्टर श्वेता मकरंद पाटील आणि मकरंद पाटील हे दोघंही गेल्या अनेक वर्षापासून या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतायत. आणि त्याचं इंडिव्हिज्युअल जर काम पाहिलं आपण तर अनेक विकासाचे प्रकल्प त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये या ठिकाणी विकसित केले होते, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून अशा जर एखाद्या होतकरू तरुणाला किंबहुना त्या डॉक्टर श्वेता मकरंद पाटील या नगरसेविकेला जर आपण नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली तर जे प्रभागामध्ये त्यांनी जे चांगल्या प्रकारचं काम केलं आहे ते संपूर्ण शहरामध्ये ते चांगल्या प्रकारे करू शकतील आणि अशाच प्रकारची भावना सगळ्यांची झाल्यामुळे त्यांना आपण हे नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे.
नाही, त्यामुळे तुमचे जे विद्यमान नगराध्यक्ष जे होते उत्तम घरत, त्यांनी बंडखोरी केलेली आहे. माजी नगराध्यक्ष होत्या अंजली पाटील, त्यांनीही बंडखोरी केलेली आहे. त्यांच्या बंडखोरीचा ह्या युतीच्या उमेदवारांवर काही परिणाम होईल का?
त्यांना देखील यापूर्वी पक्षाने नगराध्यक्षपद दिलं, इतरही पद दिलेली आहेत, त्यामुळे त्यांचा मानसन्मान त्या त्यावेळेस योग्य प्रकारे त्यांना दिलेला आहे. परंतु त्यांनी यावेळेस पक्ष आदेश म्हणून आणि पक्षशिस्त म्हणून ज्या पक्षाने त्यांना या पालघरमध्ये नावारूपाला आणलं त्या पक्षाची देखील शिस्त पाळणं आवश्यक होतं आणि पक्षाच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं. परंतु ठीक आहे, काही गोष्टी त्या त्या परिस्थितीमध्ये केल्या जातात, होतात. परंतु या निवडणुकीमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पालघरमधला मतदार जो आहे हा शिवसेना भाजपा युतीला मानणार आहे. त्यामुळे नक्कीच या पालघर शहरामध्ये जर विकासाची कामं करायची असतील तर नक्की शिवसेना भाजपा युतीचा नगराध्यक्ष निवडून दिला पाहिजे अशी भावना प्रत्येक मतदाराची आहे. राज्यामध्ये शिवसेना भाजपा युतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये शिवसेना भाजपा युतीचं सरकार आहे, खासदार इकडे शिवसेना भाजपा युतीचा आहे, आमदार इकडे शिवसेना भाजपा युतीचा आहे आणि नगराध्यक्ष म म्हणून देखील शिवसेना भाजपा युतीचा निवडून दिला तर नक्की या शहराचा विकास होईल अशी खात्री लोकांना आहे, मतदारांना आहे. त्यामुळे नक्कीच या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपा युतीचा नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर श्वेता मकरंद पाटील यांचा विजय पक्का आहे.
त्यांची लढत कोणाशी होईल? म्हणजे तुमच्या बंडखोराशीच होईल की राष्ट्रवादीच्या उमेदवाराशी होईल?
नाही, इथे बघा, पक्ष म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडी आहे, त्यामुळे पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी ही लढाई लढतोय आणि आम्ही कोणालाही काही म्हणजे असं निवडणुकीमध्ये लढत असताना जे जे समोर असतील त्यांचा पराभव करून आपल्याला जिंकायचं असतं.
किती नगरसेवक निवडून येतील युतीचे?
मी सांगतो ना, मगाशी मी सांगितलं की नगराध्यक्ष आणि मेजॉरिटी प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने नगरसेवक शिवसेना भाजपा युतीचे निवडून येतील.
आत्ता तिकीट वाटपामध्ये जो जुन्या शिवसैनिकांना डावललं गेलं आहे की जे जुने निष्ठावंत शिवसैनिक होते त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय झाल्याची ओरड सुरू आहे.
नाही, अनेक जुने नगरसेवक या ठिकाणी पुन्हा निवडणूक लढवत आहेत. जुने नवीन हे सगळं जे काही समीकरण आहे या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय अनेक लोकांना, जुन्या कार्यकर्त्यांना या तिकी निवडणुकीत तिकीटं दिलेली आहेत आपण.
ते तुमचे जे ज्येष्ठ नेते पालघरमध्ये जे समजले जातात केतन पाटील,
नाही, त्यांच्या घरात तर नगराध्यक्षपदाचा उमेदवार नगराध्यक्षपद होतं, त्यामुळे शिवसेना पक्षाने यथोचित सन्मान त्या त्यावेळेस त्यांचा केलेला आहे.
सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे की शिवसेना भाजप ही युती मागच्या पोटनिवडणुकीमध्ये नव्हती. शिवसेना भाजप एकमेकांच्या विरोधात लढली आणि त्यावेळेस शिवसेना जिंकता जिंकता हारली. हे नेमकं हरण्याचं कारण काय?
बघा, खरं म्हणजे हा पालघर लोकसभा हा हा जो मतदारसंघ आहे नेहमी भारतीय जनता पक्षाने लढवलेला आहे आणि वनगा साहेब गेले अनेक वर्ष खासदार होते, त्यामुळे तसं बघायला गेलं तर या मतदारसंघामध्ये शिवसेना निवडणूक लढवत नसल्यामुळे लोकसभेला तसं बघायला गेलं तर जे काही हा लोकसभा मतदारसंघ आहे यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व होतं. परंतु असं असताना देखील या पोटनिवडणुकीमध्ये सगळ्यांनी एक दिलाने काम केलं आणि प्रचंड अशी मोठी मतं ब अडीच लाख शिवसेनेला मिळाली, त्या मेहनतीमुळे मिळालेली आहे.
नाही, पण पराभव झाला.
नाही, पराभव म्हणजे आता तुम्हाला मी सांगितलं ना की या ठिकाणी हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाने अनेक वर्ष लढवलेला आहे आणि अनेक वर्ष युती म्हणून आपण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही निवडणूक लढवत होते आणि यावेळेस दोन पक्ष वेगवेगळे लढले. तसं बघायला गेलं तर शिवसेनेचं अनेक ठिकाणी या ठिकाणी निवडणूक न लढव लढवल्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद जास्ती होती आणि असं असताना देखील कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे खूप मतदारांनी मोठ्या प्रमाणावर शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान केलं.
एक शिंदे नीती इथे यशस्वी होताना दिसते लोकसभेमध्ये की तुम्ही ही जागा ज्या पद्धतीने दिघे साहेब भाजपच्या गोटातून खेचून आणायचे मतदारसंघ, तसाच हा पालघर मतदारसंघ तुम्ही भाजपच्या गोटातून खेचून आणलेला. म्हणजे ठाणे आणि पालघर जे दोन जिल्हे आहेत या दोन जिल्ह्यामध्ये चार लोकसभेचे खासदार, त्याच्यापैकी तीन शिवसेना लढवते.
नाही बघा, यामध्ये आपल्याला माहीत आहे की पोटनिवडणुकीमध्ये श्रीनिवास वनगा यांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिली आणि तेव्हाच त्यांना शब्द दिला होता की नक्कीच वनगा परिवार आणि त्याचं जे काही काम आहे गेल्या अनेक वर्षापासूनचं आणि वनगा परि परिवाराला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून उद्धव साहेबांनी युतीमध्ये हा पालघर मतदारसंघ शिवसेनेकडे या ठिकाणी यावा अशा प्रकारची आग्रही मागणी आणि केलेली आहे.
नाही, पण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के निवडून म्हणजे हा शिवसेना भाजपा युतीचा बालेकिल्ला आहे.
लढत बहुजन विकास आघाडीशी होईल.
शिव शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचा हा बालेकिल्ला आहे. जर भारतीय जनता पक्षाला मला वाटतं अडीच लाखापेक्षा जास्तीची मतं त्यावेळेस मिळाली आणि दोन लाख चाळीस हजार मतं शिवसेनेला मिळाली, ही मतं मिळून आ पाच लाखाचा आकडा या ठिकाणी पार झालेला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीच्या उमेदवारापेक्षा इतर कुठलाही उमेदवार जिंकू शकत नाही, हे त्रिवार सत्य आहे.
म्हणजे पुढचा प्रश्न लोकसभेला धरूनच आहे. लोकसभेच्या तीन जागा शिवसेनेकडे आहेत, एक जागा बीजेपीकडे आहे, भिवंडी लोकसभा. मात्र त्या भिवंडी लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक आणि पदाधिकारी कपिल पाटील यांच्या विरोधात बोलताना दिसतात, तक्रारी करताना दिसतात. ही दिलजमाई होईल का?
बघा, शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रमुखांचा, पक्षाचा आदेश मानून कार्यकर्ते काम करत असतात. ठीक आहे, काही मतभेद असतात, काही छोट्या मोठ्या कुरबुरी असतात, नाराजी असते, परंतु एकदा पक्षप्रमुखांनी आदेश दिला, पक्षाने आदेश दिला की त्या आदेशाचं पालन सर्व कार्यकर्ते आमच्या सकट सगळेच कार्यकर्ते करत असतात. त्यामुळे या चारही मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मोठ्या बहुसंख्येने बहुमताने निवडून येतील.
म्हणजे कपिल पाटील विजयी होतील याची खात्री आहे तुम्हाला?
चारही उमेदवार जे आहेत या चारही मतदारसंघातले ते शिवसेना भाजपा युतीचे निवडून येतील.
eknath शिंदे साहेबांची जी ताकद आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्याचे किंग मेकर, ही पूर्ण ताकद कपिल पाटील यांच्या सोबत राहील?
मी आपल्याला मगाशीच सांगितलं की पक्षप्रमुखांचा आदेश, पक्षाचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम असतो.
हे चारीचे चारी खासदार तुमचे निवडून येतील असं
चारीच्या चारी खासदार युतीचे या ठिकाणी निवडून येतील.
तुमचं. शिंदे साहेब, म्हणजे पालघर जिल्ह्यात एक प्रश्न आहे की ठाणे आणि पालघर याचं जे विभाजन झालं त्याच्यानंतर पालघर जिल्ह्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय झाला, पालघर जिल्ह्याचा कुठेही विकास झालेला नाही. मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही अगदी जवळचे आहात, शिवसेनेमध्ये महत्त्वाचे नेते आहात, पालघर जिल्ह्यावर तुमचं खूप मोठं प्रेम आहे की वारंवार तुम्ही निवडणूक आली की ठाण मांडून बसताय, आत्ताही तीच परिस्थिती आहे. मात्र पालघरमधले प्रश्न सुटायला तयार नाही आहेत.
नाही, बिलकुल यामध्ये आता आम्ही निश्चय केलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांशी देखील मी स्वतः बोललेलो आहे की यानंतर पूर्णपणे या पालघर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि न शहरं असतील ती विकसित झाली पाहिजे, ग्रामीण भाग विकसित झाला पाहिजे. या संपूर्ण भागातल्या लोकांचं जे काही प्रश्न असतील, ज्या समस्या असतील त्यांना आपण न्याय दिला पाहिजे. आणि नक्कीच मुख्यमंत्री महोदय देखील या सगळ्यात सकारात्मक आहेत, त्यांची भूमिका सकारात्मक आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून अनेक चांगले निर्णय, अनेक विकासाचे प्रकल्प या राज्यामध्ये सुरू आहेत आणि तोच विकास या पालघर जिल्ह्यामध्ये देखील नक्की करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नक्की आम्ही इथल्या स्थानिक भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांना विश्वासात घेऊन यापुढे नक्कीच करण्याचा प्रयत्न राहील.
त्याला जोडून एक पुढचा प्रश्न, तुमची सत्ता शिवसेनेची ही पालघर नगर परिषदेवर सातत्याने राहिली आहे, म्हणजे मधला जर अडीच वर्षाचा काळ वगळला तर सातत्याने फक्त शिवसेनेचा नगराध्यक्ष इकडे बसलेला आहे. पालघर जिल्ह्यातील किंवा पालघर शहरातील सर्व नागरिकांचं शिवसेनेवर भरपूर प्रेम आहे, मात्र या शहराचा विकास काही झालेला नाही.
यामध्ये मी आपल्याला मगाशी देखील सांगितलं, आताही सांगतो की या निवडणुकीमध्ये आम्ही एक विकासनामा, वचननामा युतीच्या माध्यमातून प्रसिद्ध करतोय आणि जसं इतर शहरं जी झाली, बाजूचे ठाणे असेल, मीरा भाईंदर असेल, अनेक शहरं आहेत, छोटी आहेत, मोठी आहेत आणि त्या शहरांप्रमाणेच या संपूर्ण पालघर शहराचा नगर परिषदेच्या हद्दीतल्या सर्व विभागाचा विकास झाला पाहिजे, चांगले रस्ते मिळाले पाहिजेत, त्यांना पिण्याचं चांगलं स्वच्छ मुबलक पाणी मिळालं पाहिजे, भुयारी गटार योजना असली पाहिजे, या ठिकाणी उद्यानं असली पाहिजे, चांगलं हॉस्पिटल असलं पाहिजे, तलावाचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे. म्हणजे विरंगुळा म्हणून देखील या ठिकाणी लोकांना काही प्रमाणात जसं गडकरी रंगायतन ठाण्यामध्ये आहे त्या धर्तीवर देखील आपल्याला या ठिकाणी काय करता येईल का, या सगळ्या बाबी आहेत. म्हणजे मूलभूत सोयीसुविधा, स्वच्छता आणि आरोग्य या सगळ्याकडे पूर्णपणे शिवसेना भारतीय जनता पक्ष लक्ष देईल आणि पालघर शहर छोटं शहर पण अगदी चांगलं शहर होईल आणि त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी आम्ही सगळे मिळून सामूहिक प्रयत्न करणार आहोत.
शिंदे, तुम्ही सातत्याने ठाणे शहराच्या विकासाबद्दल बोलता की ठाणे शहराचा खरोखर विकास झालेला आहे, तसा विकास पालघरचा होईल या निवडणुकीनंतर?
बिलकुल बघा, जर मुख्यमंत्री महोदयांनी देखील आश्वस्त केलेलं आहे की या पालघर शहराच्या विकासासाठी जे जे काही करता येईल ते नक्की राज्य सरकारच्या माध्यमातून आपण करू. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय हे सर्वोच्च पद जेव्हा आपल्याला या राज्याचे प्रमुख सांगतात त्यावेळेस मला वाटतं कुठली अडचण या ठिकाणी येणार नाही आणि या पालघर शहराचा विकास अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजन पद्धतीने या ठिकाणी होईल.
साहेब, पालघर जिल्ह्यावर तुमचं विशेष प्रेम आहे, मात्र हा पालघर जिल्हा कुपोषित जिल्हा म्हणून ओळखला जातो. आरोग्य यंत्रणा पूर्ण कोलमडलेली आहे. आपण आरोग्यमंत्री म्हणून आता तुमच्याकडे पद आलंय, आरोग्यमंत्री म्हणून या जिल्ह्याला तुम्ही काय गिफ्ट देणार आहात?
हे बघा, ह्याच्यामध्ये आरोग्य विभागाच्या मा माध्यमातून सार्वजनिक आरोग्य विभाग अगदी शेवटच्या माणसाला आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न करतोय आणि मी स्वतः आरोग्यमंत्री झाल्यानंतर अनेक अतिदुर्गम भागात देखील स्वतः फिरतोय आणि त्या त्या ठिकाणचे आमच्या पी प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, अगदी आरोग्य पथकं असतील, शेवटच्या माणसाला सेवा देण्याचं काम जे करतायत त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, त्यांचे प्रश्न असतील, ज्या काही त्रुटी असतील त्या दूर करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून नक्की करणार. आणि या ठिकाणी एक आरोग्य चांगली आरोग्य सेवा, अनेक नवीन नवीन योजना या ठिकाणी आरोग्य विभागाच्या माध्यमातून येत आहेत आणि त्यामध्ये विमा योजना असेल, महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य विमा कवच असेल, आयुष्यमान भारत विमा योजना असेल, अनेक ज्या काही प्र म्हणजे प्रधानमंत्री विमा योजना या सगळ्याच्या माध्यमातून, किंबहुना या ठिक यापुढे देखील नवीन एक आम्ही संकल्पना सुरू करतो आहे, बाळासाहेब ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, त्या माध्यमातून देखील आपण सर्वात शेवटच्या माणसाला आरोग्यसेवा चांगल्या प्रकारची मिळाली पाहिजे यासाठी प्राधान्य देतो आहे आम्ही.
वाडा असेल, जव्हार असेल, मोखाडा असेल, इथली प्राथमिक आरोग्य केंद्र जी आहेत याच्यामध्ये काही सुधारणा होईल?
बिलकुल सगळ्याचकडे एक आम्ही पूर्णपणे त्याचा ॲक्शन प्लॅन तयार करतो आहे आणि जवळपास त्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या काही त्रुटी आहेत त्या नक्कीच राज्य सरकारच्या माध्यमातून, आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही दूर करू.
धन्यवाद साहेब, आपण Mashal न्यूज नेटवर्कमध्ये येऊन आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक, काही माझ्या मनातले प्रश्न होते, काही तुमच्या मनातले प्रश्न होते, ते आपण मंत्री महोदयांना विचारलेले आहेत. मंत्री महोदयांनी त्याची चांगल्या प्रकारे उत्तरं दिली आहेत, बऱ्याच प्रश्नांचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. आपल्याला जर ही मुलाखत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.